नमस्कार मित्रांनो, Mahiti Sevaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. याआधी राज्य सरकारने सरकारी कागदपत्रांमध्ये महिलांचा नावाचा समावेश करण्याचा निर्णय घेतला होता. यानंतर आता सातबाऱ्याबाबत मोठा निर्णय घेतला आहे. याबाबत थोडक्यात महत्त्वाची आणि सविस्तर माहिती इथे आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या Mahiti Seva चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य सरकारने जमिनीच्या सातबाऱ्याबाबत निर्णय घेतला आहे की आता अर्जदाराच्या नावाबरोबर आईच्या नावाचा समावेश करावा लागणार आहे. याबाबत भूमी अभिलेख विभागास कार्यवाही करण्याच्या सूचना सरकारने दिल्या असून त्या सहा महिन्यात अंमलबजावणी करावी लागणार आहे. त्यामुळे आता सातबाऱ्यावर अर्जदारासह आता त्याच्या आईचे नाव देखील लागणार आहे. भूमी अभिलेख विभागाने सातबाऱ्यावर आईचे नाव लावण्यासंदर्भात निर्णय घेतला आहे. या निर्णयाप्रमाणे एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या नावे जमीन खरेदी करताना आईचे नाव लावावे लागणार आहे. तसेच ज्यांनी याच्या आधी खरेदी व्यवहार केला आहे त्यांना देखील आईचे नाव लावणे बंधनकारक करण्यात आले आहे. भूमी अभिलेख विभागाने घेतलेल्या या निर्णयामुळे इथून पुढे आईचे नाव देखील सातबाऱ्यावर असणार आहे. राज्य सरकारने काहीच महिन्याच्या आधी वडिलांच्या नावाबरोबर आईचे नाव सरकारी कागदपत्रांमध्ये लावण्याचा निर्णय घेतला होता. महिला व बाल कल्याण विभागाच्या या निर्णयानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या नावाच्या पाठीवर आईचे नाव झळकले होते. तर याच निर्णयामुळे मुलांच्या शाळेच्या दाखल्यावर आईचे नाव असणार आहे. याच निर्णयाच्या धर्तीवर भूमी अभिलेख विभागाने निर्णय घेतला असून एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या नावे जमीन सदनिका घेण्यासाठी या नियमांचे पालन करावे लागणार आहे. तर अर्जदारासह आईचे नाव द्यावे लागणार आहे. सध्या या नियमानुसार संगणक प्रणाली अपडेट करण्याचे काम भूमी अभिलेख विभागामार्फत सुरू आहे. भूमी अभिलेख विभागाने घेतलेल्या या निर्णयानुसार आईचे नाव लावावे लागणार असून यात तांत्रिक अडचणी आहेत. या दूर करण्यासाठी तीन ते सहा महिन्याचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. कारण या निर्णयानुसार एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या नावे मालमत्ता किंवा जमीन घेतल्यास आईचे नाव लावावे लागणार आहे. यासाठी रेकॉर्ड तयार करताना सध्याच्या सॉफ्टवेअरमध्ये आईच्या नावाचा रकाना नाही, तोच तयार करण्यासाठी सिस्टीम अपडेट करावी लागणार आहे. याला तीन ते सहा महिन्याचा कालावधी जाईल. या निर्णयानुसार एक मे दोन हजार चोवीसच्या आधीच्या व्यवहारात आईचे नाव लावण्यासाठी सदरची व्यक्ती त्याची आई असल्याचा पुरावा द्यावा लागणार आहे. या पुराव्याची तलाट्यामार्फत शहानिशा झाल्यानंतरच तशी नोंद होईल. तर मित्रांनो, राज्य शासनाने घेतलेल्या या निर्णयाबाबत तुमचे मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हक्काच्या Mahiti Seva चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.